हाय फ्रेंड्स, हे बघा स्पेशल डिश. आज मी बनवले बेसन भाकर. आजची आपली स्पेशल डिश आहे पिठलं भाकरी, सर्वांची आवडती गरमागरम पिठलं भाकरी. चला तर सुरुवात करूया मग. जरा या तर चव घ्यायला. बघा कसं आहे आपलं पिठलं भाकरी. बघा, खाऊन तर बघा. ही आहे अस्सल महाराष्ट्रीयन डिश पिठलं भाकरी, महाराष्ट्राची आवडती डिश. सर्वांना लहान मोठ्यांना आवडणारी बेसन भाकरी महाराष्ट्राची आणि इतर सर्व ठिकाणीही आता आवडली जाणारी ही स्पेशल डिश आहे बेसन भाकरी, पिठलं भाकरी. कुणाकुणाच्या तोंडाला पाणी आले त्यांनी लगेच लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. धन्यवाद.